ऊर्ध्वं जिगातु भीष्णं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा वर्धापन दिन साजरा होतो.
ॐ शान्ति शान्ति.
आपण किल्ले रायगडवर आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की राजदरबारामध्ये ज्या ठिकाणी मेघडंबरी आहे त्या ठिकाणी हा सोहळा साजरा होतोय.
हरिणीं सुवर्णरजतप्रजां
अगदी ब्राह्मण असतील त्यांच्या मंत्रोच्चाराच्या साथीने या राज्याभिषेकाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. पालखी मिरवणूक झालेली आहे.
तामावहजातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं
त्याचबरोबर विविध धार्मिक जे विधी आहेत त्या ठिकाणी झालेले आहेत. मर्दानी खेळ असेल, ढोल ताशा असेल, याच्या गजरामध्ये मिरवणूक काढून छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमेचं आगमन झालं आणि हा राज्याभिषेक सोहळा झालेला आहे.
हर्षपूर्वां हस्तिनादप्रमोदिनी
मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी या ठिकाणी रायगड किल्ल्यावर आलेले आहेत.
तां सुस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्ति तृप्तां तर्पयन्तीं
पारंपरिक वेशभूषा परिधान केलेली आहे. भगवे झेंडे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा असतील, यांनी आज रायगड पूर्ण दमदमून गेला दिसत आहे. सचिन कदम, Saam TV, Raigad.
चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.